Sanjay Ghodawat University, one of India's top-ranked universities, over one hundred sixty-five acres of green campus, over five thousand students, over fifteen thousand alumni, over five hundred eminent teaching faculties, and placements in over two hundred companies. Sanjay Ghodawat University, known for quality education and world-class infrastructure.
शिवराज पाटील दादा सोशल फाउंडेशन व जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन. नाना शिंदे चौक, दादू चौगले नगर या ठिकाणी श्री शिवराज पाटील दादा सोशल फाउंडेशनचा उद्घाटन सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. शिवराज पाटील यांनी सामाजिक बांधिलकी जोपासण्याच्या हेतूने प्रभाग क्रमांक एकोणऐंशी व एक्क्याऐंशी या ठिकाणी विविध उपक्रम राबवून प्रभागामध्ये सार्वजनिक सुविधा देण्यामध्ये विशेष असे उल्लेखनीय योगदान दिले आहे. समाजसेवेचे कार्य अखंडित सुरू राहण्यासाठी श्री शिवराज पाटील दादा सोशल फाउंडेशन सुरू करण्यात आले आहे. या कार्यक्रमास आलेल्या मान्यवरांचे स्वागत शिवराज पाटील दादा यांनी केले. त्यानंतर या ठिकाणी मर्दानी खेळ झाला. याला उपस्थितांनी प्रचंड प्रतिसाद दिला. मर्दानी खेळानंतर श्री शिवराज पाटील दादा सोशल फाउंडेशनचे उद्घाटन व जनसंपर्क कार्यालयाचे अनावरण जगनू महाराज यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष विजयकुमार कांबळे म्हणाले,
अ, मी प्रभाग क्रमांक एकोणऐंशी आणि एक्क्याऐंशी मध्ये सामाजिक कार्य करत असतो आणि गेल्या अनेक वर्षे या प्रभागामधील प्रलंबित प्रश्न, नागरिकांच्या समस्या या सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहिलेलो आहे. त्यासाठी महिलांसाठी विविध उपक्रम, परत आपल्या प्रभागामध्ये अनेक समस्या होत्या, त्यामध्ये मेन म्हणजे अ, खड्डे पडले होते रोडवरती सगळ्या, तर ते खड्डे आम्ही स्वखर्चाने मोजून म्हणजे नागरिकांचे जे हाल होत होते शाळेच्या मुलांचं ते प्रामुख्याने सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच अनेक आम्ही विविध उपक्रम घेत असतो. तर हे विविध उपक्रम घेत असताना आम्हाला एका फाउंडेशनची गरज होती, म्हणजे एक फाउंडेशन निर्मिती करण्यासाठी आम्ही आज एक फाउंडेशन निर्माण केलेलं आहे. तर कुणाच्या नावाने फाउंडेशन निर्माण करायचं हे आमच्यासमोर प्रश्न होता की कोणतं नाव द्यावं फाउंडेशनला. तर आम्हाला हे जे जे सामाजिक कार्य करण्यासाठी जे आम्हाला आर्थिक पाठबळ असेल किंवा प्रोत्साहन असेल किंवा मार्गदर्शन असेल ते आम्हाला श्री शिवराज पाटील दादा यांच्या मार्फत झालेलं आहे. त्यामुळे आम्ही ठरवले की बाबा अशा जर का आपल्याला पाठबळ वगैरे मिळत असेल तर अशा व्यक्तीच्या नावानंच आपण हे फाउंडेशन सुरू करावं आणि त्या अनुषंगाने आज आम्ही शिवराज पाटील दादा सोशल फाउंडेशन या फाउंडेशनची निर्मिती केलेली आहे. तर इथून पुढे प्रभागातील नागरिकांना कोणत्याही पद्धतीच्या जर का काही समस्या असतील, कुठल्या तक्रारी असतील तर त्यांनी कधीही आपल्या फाउंडेशनशी संपर्क.
चोवीस तास आपण त्यांच्यासाठी अवेलेबल असणार आहे आणि प्रभागातील जेवढ्या जास्तीत जास्त समस्या सोडवण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहोत.
या कार्यक्रमास अजित तिवडे दादा, अनिल मुग अण्णा, सुनील वाडकर, रिंकू देसाई, अमित साळुंके, महेश पाटील, वैभव कुंभार, अरुण पाटील नाना, लखन चव्हाण, चेतन मोहिते, अभय जरग, दिलीप हळदकर, मनीषा निंबाळकर, मुमताज मुजावर, संगीता गुजर, उमा कदम, शीतल पाटील, संध्या पाटील, जया पांडे, सुषमा अळवेकर, विजया चौगले, स्वाती रासकर यांच्यासह प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. MAJHA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.